म्हणजे काय माहितीये, मी पण थोडासा आनंद घेऊन जाईन ना.
गुरु महाराज की जय! दत्तगुरु महाराज की जय!
मुखाने दिगंबर बोला,
पायी हळूहळू चाला, मुखाने दिगंबर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दिगंबर बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दिगंबर बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला,
मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला,
मुखाने दत्त, मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हळूहळू चाला मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने दत्त गुरु बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने श्रीपादच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने श्रीपादच बोला.
हो पायी हळूहळू चाला.
मुखाने श्रीपादच बोला.
हो पायी हळूहळू चाला.
मुखाने श्रीपादच बोला.
पायी हळूहळू चाला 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 मुखाने श्रीपादच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने श्रीपादच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने श्रीपादच बोला.
पायी हळूहळू चाला
मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने नृसिंहच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने वल्लभच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने नृसिंहच बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने नरसिंहच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने नरसिंहच बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने माणिक प्रभू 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 बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने माणिक प्रभू बोला.
पायी हळूहळू चाला.
मुखाने माणिक प्रभू बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने अक्कलकोट बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने अक्कलकोट बोला.
हो पायी हळूहळू चाला मुखाने अक्कलकोट बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने अक्कलकोट बोला.
हो पायी हळूहळू चाला,
मुखाने अक्कलकोट बोला.
हो पायी हळूहळू चाला.
अक्कलकोट बोला.
आता बघितलं ना कसलं कर करत गोल गोल. आता बघितलंच नाही काय, ते स्वतःच घर करतात.
काय करतो नारायण? हळूहळू चाला मुखाने नारायण बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने नारायण बोला.
हो पायी हळूहळू चाला,
मुखाने नारायण बोला.
हो पायी हळूहळू चाला,
मुखाने नारायण बोला.
हो पायी हळूहळू चाला मुखाने चंद्रभाग बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने चंद्रभाग बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने चंद्रभाग बोला.
पाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद
वन नमो नमस्करोमि. हात जोडायचे. आवाहन जान म्हणजे पूजा.
पायी
हा, देवाच्या पुढे धुवायचे. असं आहे का तो? हा, आणि मग त्यांच्या आधी देवाच्या, मग त्यांच्या.
बोला श्री सद्गुरु दत्तगुरु महाराज की जय.
पाण्याचा तांब्या का ठेवला?
जायचं.
हा, जरा पाणी लावा आता त्या चारी खुरांना. आपण पालखीला कसं घेतो तसंच घ्यायचं ते. हा, आणि मग त्यांच्या बाहेर घाला. भवम भवानी सहित कर्पूर महादीपम समर्पयामि. गुरुदत्तात्रय उभं
हा भेटलं बाहेर आहे.
चौकात चौकात. कर्पूर महादेवम समर्पयामि. दुःख करता दुःख हरता.
इथे दोघांच्या व्यतिरिक्त एक घेतला ना पुढे.
झाला ना, किती आले? तीन झाले ना? किती झाल्या? हा,
काहीतरी मोज किती झाले त्या.
झाल्या पाच? बस, बसा बघू. बस, या बघू जरा बाबू ते इथे पडतं. पोरीला देतो माझ्याकडे. हा, ठीक आहे. त्या हातावर घेतो माझ्या, उजव्या हातावर. हा, अकाल.
पाहूया कोण जिंकतो. हा. <laughs> अशा तऱ्हेने एका खुर्चीसाठी धावपळ आणि अशा तऱ्हेने कोण बाद झालेला आहे? सिद्धेश. चला ठीक आहे, एक खुर्ची बाद करून पुढील गेम स्टार्ट.
अरे, अशा तऱ्हेने साहिल वीर बाद होताना. खुर्चीला काय झालं बघा, तुटली काय? एक खुर्ची नवीन ठेवा तिथे एक. लवकर, सायलेंट आवाज. एक खुर्ची बाद केली का एक? ओके, 7. चला, मनोज वीर बाद झालेले आहेत. एक लक्षात घ्या, स्पर्धकांनी एकमेकाला टच करायचं नाहीये, फुल फॉल होऊ शकतो. हा, दोघांनाही बाद करण्यात येईल पंचांनी सांगितलं तर. ओके, एक खुर्ची बाद करून नेक्स्ट. मी आधीच सांगितलेलं आहे, आपण सगळ्यांनी आपले पाय सांभाळून धावायचं आहे, काही घाई नाही. अशा तऱ्हेने निश्चय वीर बाद झालेले आहेत. एक खुर्ची बाद करून आपण पुढील गेम्सकडे वळतोय. स्टार्ट.
मार्केट आता आपलं. Jazz in the mix.
बघूया मार्केट कोणाचं आहे. Come on! A, R, O, no. Viraj बाद होताना. चला एक एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या. शाबास. या. कोण कोण विजेता होईल? हात वर करा बघू कोण विजेता होईल. <laughs> हे उदाहरण आहे तुमच्या समोर. ठीक आहे, अजून कोण आहेत का? कमॉन वरिष्ठ, कोणी सुद्धा भांडायचं नाही अजिबात. शाबास. आपण पाहत आहोत 80 वर्षावरील स्पर्धक संगीत खुर्ची खेळताना. कमान, टाळ्यांच्या गजरात स्वागत, टाळ्यांच्या गजरात, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. स्पर्धक बाद होताना. अरे अजून बाकी आहे, कमान फास्ट. हो नो. अशा तऱ्हेने वरिष्ठ वासुदेव चौगुले बाद होताना दिसत आहे. हरकत नाही, आपल्याला अजून एक गेम आहे, नेक्स्ट गेम मध्ये तुम्ही खेळू शकता. हा, तर एक खुर्ची बाद करून पुढील गेम चालू करा. या.
कोण धावतात बघूया गेम होताना. याच्यासाठी लक्ष केंद्रित लागतं. हा, तर बाद झालेले आहेत शंकरवीर. पुढील गेम. खुर्च्या दिसत नाहीत काय? बघूया बघूया बघूया. अशा तऱ्हेने खुर्ची पकडण्यासाठी पळापळ चालू आहे आणि आपण प्रशांत वीर गेर टाकताना दिसत नाहीत आपल्याला. आणि अशा तऱ्हेने प्रशांत वीर बाद होत आहेत. एक खुर्ची बाद करून पुढील गेम चालू करू. एक खुर्ची बाद करा, एक खुर्ची बाद करा. संगीत खुर्ची खेळताना दिमाग चालवायचा, दिमाग. आणि आपल्याला ते दिसते आहे. एक खुर्ची पकडताना सगळे दिसतात, भांडताना सुद्धा दिसतात. आणि अशा तऱ्हेने पंचांचा निर्णय असेल, पंचांचा निर्णय. एक मिनिट आपण थांबूया, पंचांचा निर्णय काय होतोय. हा, तर बाद संतोषवीर बाद झालेले आहेत. पंचांचा निर्णय आहे, संतोषवीर बाद. हरकत नाही. काय कसं होईल? पंचांचा निर्णय, मी पंचांचा निर्णय घेतोय. स्टार्ट. एक खुर्ची बाद, स्टार्ट. कोणी गडबड करायची नाही. आपल्याला सगळ्यांना संगीत खुर्ची माहिती आहे, आपण लहानपणापासून खेळलेलो आहोत.
अशा तऱ्हेने रामचंद्र जोगळे बाद होताना दिसत आहेत. एक खुर्ची बाद करून पुढचा गेम चालू. आपलं लक्ष दिसत नसलं ना की असं काहीतरी दिसून येतं बघ. लक्ष केंद्रित. Fall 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 दिसताना
यार.
सचिन तेंडुलकर स्वतः जसे म्हणतात ना, मी बाद आहे, तशा पद्धतीने सदैव हे बाद झालेत आणि त्यांनी मैदानाबाहेर आलेले सुद्धा आहेत. आपण एक खुर्ची बाद करून पुढचा गेम खेळूया.
दादा.
हॅलो, खुर्ची पकडण्याचा प्रयत्न करताना प्रकाश वीर बाद झालेले आहेत. मामा भाचींची होती, परंतु महेश वीर स्पर्धकांना एक विनंती आहे, महेश जोगळे स्पर्धकांना विनंती आहे, आपल्या तोंडात काही सुद्धा नसायला पाहिजे. तुम्ही आपला राऊंड सोडून ते पिचकारी टाकल्या जातात ना, ते जरा कमी करा. याचे दुष्परिणाम तुम्हाला माहिती नाहीत, ते कळतील नंतर. आपण एक खुर्ची बाद करून पुढचा गेम चालू करूया. आणि जोरदार टाळ्या होते, कारण स्पर्धक आहेत मामा भाचा. या खुर्चीच्या भांडणात स्पर्धक आहेत मामा भाचे. कमान फास्ट. मामा भाचे ज्याप्रमाणे
ए, कॉम्प्रोमाइज करतो नाही रे.
स्टॉप झालेले, स्टॉप झालेले. नाही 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 नाही. एकदा जोरदार टाळ्या करा. मस्त.
कोण उरावर बसतो बघूया, कोण कोणाच्या उरावर बसतो बघूया. मामा मासे इथे दिमाग चालवायचं, दिमाग इथे दिमाग चालवायचं आहे. मामा भांजे, मामा भांजे दिमाग चालवायचं असते. आणि अशा तऱ्हेने आपण.